Hello everyone, welcome back to our channel Worldflow फॅमिलीमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आहे डे 2, माहेरचा आज आहे डे 2. तर येस, रोशुताई आणि जिजू आणि विका सकाळीच मॉर्निंगला ते लोक सकाळी 7 वाजता निघालेत. रोशुताई गेली सासरी, ती राहणार आहे तिथे परत उद्यापर्यंत ती राहील आणि उद्या ती परत येईल नागपूरला. आणि मी आज इथेच आहे मम्मीकडे, उद्या मी जाईल नागपूरला. तर येस, आणि आजच्या दिवसात आम्ही काय काय प्लॅन आउट केलं, because आज आहे सॅटर्डे आणि पप्पांना पण सुट्टी असते. माझ्या पप्पांचं बिझनेस आहे हॉटेल, तर माझ्या पप्पांचं हॉटेल आज सॅटर्डेला बंद असते. तर बघू कुठे जायचा प्लॅन सुरू आहे, बघू ते कितपत आता <laughs> एक्झिक्यूट होते, because सगळ्यांना रेस्ट करायची आहे. सगळ्यांना म्हणजे प्रणवला रेस्ट करायचं आहे. आम्ही रेस्टसाठी इथे आलेलो आहे. कालचा दिवस पण काल फिरण्यातच गेला, त्याच्यामुळे असं काही रेस्ट म्हणून कोणाचं झालं नाही. आणि सकाळी जियाना सकाळी पहाटे 6ला उठली, ती रडत होती दुधासाठी. मग मी खाली आली तर मग म्हणजे एकदा ती झोप उघडली की झोपच आली नाही त्याच्यानंतर. तर ते दोघंही जण झोपलेले आहे. आता वाजले सकाळचे 9:45. प्रणव जियाना दोघंही झोपलेले आहेत आणि मम्मीचा स्वयंपाक झालेला आहे, because जीजू सकाळी गेले तर ते टिफिन घेऊन गेले ऑफिसचा, तर मम्मीचा स्वयंपाक झालेला आहे. तर ॲज सच आम्हाला काही कामं नाही आहेत. तर थोडेफार चुटुकपुटुक कामं आहेत, जसे की मला जियानाचे कपडे बघायचे आहेत, जे इथे विहिकाचे कपडे आहेत ते मी सॉर्ट करेल. आणि थोडंफार घरचं काही सामान आहे जे मला माझ्या घरी घेऊन जायचं आहे, तर ते सगळं मी बघेल. आणि let's see, बघू आज मम्मी काहीतरी स्पेशल बनवणार आहे, तर ते काय बनवेल हे ते तुम्हाला पुढे कळेलच. मी त्याची रेसिपी पण तुमच्याबरोबर शेअर करेल. तर तुम्ही ब्लॉगला असंच कंटिन्यू करा आणि thank you so much की जे प्रेम आम्हाला तुमच्यापासून मिळत आहे त्याच्यासाठी मनापासून आभार, thank you. खूप सारं प्रेम आम्हाला ह्या यूट्यूब फॅमिली थ्रू मिळत आहे आणि खूप लोक, नवीन लोक आमच्याशी जुडत आहे. तर येस,
नाही पाहिजे, सासर पाहिजे, सासर चांगला आहे. खुश राहा कधी बनी झालं. येत जा अशा आल्या सणावाराच्या दिवशी तर चांगले आमचे सणावार चांगले जातात. नाही तर एकट्याने करायला दोन टाइम एवढे बी आले तरी खूप आहे पोरं माझे, तेवढ्यातच खुश आहे मी.
आणि मेस थोडं इग्नोर करा because घराचं काम सुरू आहे, पेंटिंग वगैरे आणखी काहीच झाली नाही आहे.
नाही, तेच तर.
मम्मीचं किचनच 2-3 महिन्यानंतर लागलं ना मम्मा?
हो, 3 महिन्यानंतर लागले.
हे सगळं नवीन बनवलेलं आहे, आधी असं नव्हतं, सगळं फर्निचर चेंज झालेलं आहे. तर आता फक्त पेंटिंग वगैरे सगळी बाकी आहे घरची, पूर्ण फायनल सगळं व्हायचं आहे. आता वाजले आहे 11. प्रणव जियाना दोघेही उठले नाही आणि अजूनपर्यंत खाली आले नाही, तर जाऊन बघते. आणि मी आज केसांना लावलेला आहे ॲलोवेरा, कढीपत्ता आणि अजून कसं तरी एक पान होतं त्याची पेस्ट सगळी लावलेली आहे. तर चला बघू.
Hello जी, <laughs> कधी उठले तुम्ही? नाश्त्यामध्ये आज आहे उपमा आणि स्वयंपाक रेडी आहे.
स्वयंपाक नंतर करू.
11 वाजता नाश्ता करशील का रे आता? चलो.
Good morning everyone. तर येस, माझा ब्रेकफास्ट झालेला आहे. लाईट ब्रेकफास्ट मी उपमा केला होता आणि लगेच मी जेवणसुद्धा करत आहे, कारण भूक खूप जोरात लागली आहे, कारण इव्हिनिंगला थोडं लाईट जेवलो होतो त्यामुळे. तर येस, आज जेवणामध्ये काय आहे? पोळी, पत्तागोबीची भाजी, मठ्ठा आणि वरण. जेवण झाला, नाश्ता झाला, आईस्क्रीम झाली, किसमिस झाला, टरबूज चालू आहे. टरबूज काय म्हणतात त्याला?
वॉटरमेलन म्हणजे
वॉटरमेलन. बरं नाही तुला?
बरं आहे मला. झोपली होती मी, झोप झाली.
अच्छा, असं वाटते आराम करत आहे.
हा, माहेर म्हणजे आराम करायसाठीच असतं, काहीच करायचं नाही, फक्त खायचं झोपायचं. है ना जियाना? येस, तर इथे चालू आहे मम्मीची काशी कोळ्याची बोंड बनवायची तयारी आहे ना. आणि इथे काय बनवते mamma?
Custard, fruit custard.
Custard, fruit custard, जावायच्या डिमांडवर. <laughs> बॉईल करशील का?
हो.
ओके. साखर टाकून की असंच?
ना, अरे आता अगोदर पाणी टाकून
ओके.
सोलून घेतलं त्याला, चिरून घेतलं आणि त्याला आता बॉईल करून मग नंतर बॉईल झाल्यावर त्याला
मग त्यात साखर टाकशील है ना?
साखर टाकली.
बघा,
<laughs> हे बघ ना,
डिमांड माझी होती, पण जियानाने काय केलं?
काय बाबा विचारूच नको ते. त्यात पाणी टाकलं, त्या किसमिसमध्ये पूर्ण पाणी टाकलं तिने. आजी आजोबाकडे आले की लेकरं मज्जा राहते यांची.
हे काय?
ते बोंड, काशी कोळाचे बोंड, त्याचाच कचरा आहे हा सगळा.
ओके. तर ओव्हरऑल रिनोव्हेशनचं काम चालू आहे. हा चिमणी अँड ऑल ह्या सगळ्या गोष्टी, पेंटिंग ह्या सगळ्या बाकी आहे. किचन हे ऑलमोस्ट झालेलं आहे.
सिलेंडर ठेवायचं आहे आतमध्ये, आहे ना? होल बाकी आहे.
मम्मी, हे बारीक बारीक कापू ना?
हो, बारीक हे करून.
Cleaning process. Saturday आहे. कधी जायचं नागपूर?
उद्या जाऊ ना, उद्या जाऊ.
संध्याकाळी. जेवण वगैरे करू छान.
मला छान आराम होतो.
ते इम्पॉर्टंट नाही, आरामसाठीच मी एक्सटेंड मारत आहे यावेळेस.
इथे आलं, बेसायला गेलं की छान आराम होतो.
<laughs> आराम करूनच घेऊन मंडेपासून जिम.
बॅक टू रुटीन. नाही रे, थकल्यासारखं होतं माहिती, कंटिन्यू कंटिन्यू.
झाली हिची शाळा चालू झाली की मग नाही ना होणार जास्त, सुट्ट्यांमध्येच तिच्या फक्त. दीपाली माहेरी खूप कमी आलेली आहे, खूप कमी. म्हणजे सॅटर्डे आली की संडेला नागपूरला राहायची ती. आणि डिलिव्हरी फेज पण कम्प्लिटली तिने नागपूरलाच काढलेला आहे. खूप कमी येते. आता ती का बरं येणार आहे नेक्स्ट मंथमध्ये माहिती आहे का तुम्हाला? कारण काही महिन्यांमध्ये जियानाची शाळा चालू होणार आहे, तर ती म्हणते त्यानंतर मला कुठेच जायला भेटणार नाही, म्हणून तिला काही दिवस मम्मीकडे राहायचं आहे. तर येस, त्या दिवसांमध्ये मी अभ्यास करेल, ऑफिस करेल, बाकीच्या गोष्टी माझ्या आपलं बघेल आणि दीपाली इकडे एन्जॉय करेल. विकेंडला येईल मी इकडे आफ्टर ऑफिस.
पण मी येईल, कारण की माहिती आहे का, आता मला वाटते 4 वर्ष होतील लग्नाला आणि मी अजूनपर्यंत अशी कधीच राहायला आली नाही आहे. सकाळी प्रणवसोबत येते आणि संध्याकाळी घरी परत जाते. हे 4 वर्षापासूनचं रुटीन होतं. पण आता असं वाटतंय की हिची स्कूल स्टार्ट व्हायच्या आधी राहून घेतलेलं बरी, because Roshu त्याला आता राहायला नाही मिळत तिच्या मुलीमुळे, तर म्हणून मला राहायचं आहे.
येस.
आणि मम्मीने केला घोळ. मम्मीने कॉर्नफ्लॉवर समजून, सॉरी, काय मम्मा, काय कस्टर्ड समजून कॉर्नफ्लॉवर टाकलं आणि म्हणते की आपल्या घरच्या कस्टर्ड पावडरचा कलर व्हाईट आहे. वा मम्मी वा.
आता मी कोणाच्या हाताने बनवा सांग.
प्रणव जातोय बाहेर, त्याला आणायला लाव. आणि इथे हे जे काशी कोळं आहे ते शिजवून झालेलं आहे, ऑलमोस्ट शिजलेलं आहे.
दुसरं दूध घेते का?
मी सगळे फ्रूट्स कट करून ठेवलेले आहे आणि कस्टर्ड आपल्या इथे रेडी आहे. सो आता इथे मी सगळे फ्रूट्स टाकेल.
खोबरं अगोदर कापून घेतलं, त्याला शिजवलं, त्याच्यातच साखर घातली आणि साखर घातल्याच्या नंतर आता त्याला पाकेतपर्यंत शिजवलं छान. हे बघ, असं एकसारखं झालं ते.
त्याचं पाणी पण सोकलं गेलं आहे ना सगळं?
त्याचं पाणी पण सोकलं गेलं सगळं आणि हे मॅश केलं तर हे असं झालं पेस्ट.
पेस्ट छान अशी प्युरीसारखं झालं.
हां, आता याच्यामध्ये मी विलायची आणि जायफळचं कूट आणि शेंगदाणे.
आणि शेंगदाण्याचं कूट.
हां.
सो मम्मीने याच्यात टाकले आहे विलायची आणि जायफळ. मग त्याच्यानंतर आता टाकले आहे शेंगदाणे. छान सुगंध येतोय.
कोणी कोणी भिजवून पण टाकतं त्याच्यात.
अच्छा, भिजव.
पण हां, हो, तशी पण टाकतात, पण मी कोरडीच टाकते.
ओके.
कोरडी टाकून असं.
तर इथे गव्हाचं पीठ टाकलं आहे मम्मीनी आणि तुम्ही अकॉर्डिंग तुमच्या कन्सिस्टन्सी टाका की तुम्हाला किती पाहिजे, किती घट्ट ते पीठ हवं आहे तुम्हाला.
जास्त गोड पण नाही, कमी गोड पण नाही,
छान झाले ना, परफेक्ट.
थोडं क्रंची पण आहे, छान वाटत. गरम गरम आहे म्हणून लागत होते. Good evening everyone. तर येस, आता आम्ही निघतोय, मम्मीला काही सामान घ्यायचं आहे, डीमार्टमध्ये जाऊ, त्याच्यानंतर आम्ही डिनरला कुठेतरी बाहेर जाऊ. तर येस, ओव्हरऑल दिवसभर रेस्ट झाला, काही कामं झाले आणि भरपूर काही खाणंसुद्धा झालं त्याच्यासोबत. तर हो, आता आम्ही कुठे जाऊ, काय करू, हे सगळं तुमच्या पुढे, तुमच्यासोबत या ब्लॉगमध्ये पुढे शेअर करू.
छान छान.
ती तुला काही सोडत नाही आणि उद्यापासून बघ कशी करते आता मला.
आणि माझ्या काय हाल होईल तू बघ, नुसतं रडण्यात दिवस जाईल माझा. मग आज विया गेली तर काही वाटलं नाही, कारण की तुम्ही आहे.
म्हणजे जिया होती.
हा,
हा,
नाही तर मी नुसती मग एकटी एकटी राहते आणि रडत राहते.
रडते. येस, आता आम्ही चाललोय सगळ्यात आधी डीमार्टला. मम्मीला काही सामान घ्यायचं आहे तर ते घेऊ आणि त्याच्यानंतर बघू की डिनरला कुठे जायचं आहे. येस, आता आम्ही आलो आहे हॉटेल विघ्नहर्ता आणि हे फरसाणसाठी खूप जास्त फेमस आहे भंडाऱ्यामध्ये. इथे तुम्हाला सगळंच मिळेल, स्वीट मिळेल आणि पुरणपोळी, खवापोळी, भुजिया, हे खूप जास्त टेस्टी असते ना मम्मा?
हो. एक एक पाव वेगवेगळं करा आणि हे पण एक एक पाव वेगवेगळं करा.
कुठे आजी? मागे आहे आजी. जा मागे जाते. नाही, आता मम्माच्या.
जियाना पित आहे दूध आणि आम्ही पोचलेलो आहे डीमार्ट.
नाही, मला काहीच नको आहे.
तर आम्ही रेस्टॉरंटमध्ये आलेलो आहे, श्रीमंत रेस्टॉरंट. ऑलरेडी वेटिंग आहे. Let see आम्हाला किती वेळ लागतो आणि त्यांना आम्ही आमचं डिनर स्टार्ट करतो.
फायनली आमचा ऑर्डर एक तासानंतर आला. एक तासावर झाला.
बरोबर.
जेवण कसं होतं मम्मी?
छान, टेस्टी.
मस्ट विजिट प्लेस आहे. जर तुम्ही कधी भंडाऱ्याला आले तर ह्या हॉटेलमध्ये नक्की ट्राय करा. टेस्ट अमेझिंग आहे.
हॉटेलचं नाव आहे श्रीमंत हॉटेल.
श्रीमंत हॉटेल, खातरोडला हॉटेल आहे हे. आज आहे संडे आणि आता वाजले आहे संध्याकाळचे 5:45. आम्ही सगळे झोपलो होतो, प्रणव, जियाना, मी, आम्ही सगळे झोपलो होतो. आता सगळे झोपून उठलो आणि आता चालू आहे मम्मीची पॅकिंग, because आता आम्हाला जायचं आहे घरी परत नागपूरला. तर येस, संपले <laughs> आरामाचे दिवस. इथे आरामाला आलो होतो आम्ही 2 दिवस, प्रणव आणि मी दोघंही जण. तर भरपूर असा आराम झालेला आहे, because full time Ziana मम्मीकडे होती, तर मम्मीनेच तिला सांभाळलेलं आहे, म्हणून आमचा चांगला आराम झालेला आहे. तर मे बी नेक्स्ट मंथ आता येऊ. मी तर फॉर स्टे येणार आहे लाईक 8-15 डेजसाठी. आणि येस, चला मग.
तू जातेच आहे ना? जाऊ नाही जा म्हणा मम्माला तू. हा?
आ? नाही, तू आजीजवळ थांब, मग मी तुला आजी तुला आणून देईल. ओके?
नाही जाऊ, बाय करून दे मम्माला.
आजी नाही आहे म्हण.
आजीला नाही, हिला पण बसू दे ना बाजूला. याल म्हण, याल म्हण, या.
हो हो हो.
जियाना काय पाहिजे? जियाना काय पाहिजे? बघ बघ बघ, प्रणव पोझिशन घेतली तिने.
दूध नाही भेटणार बा.
दूध नाही आणलंय मम्मानी. वरण भात आणलाय, खाते? वरण भात खायचं तुला? नाही, दूध नाही मिळणार जियाना, इतकं दूध नाही प्यावं लागत. तू आता बिग गर्ल झाली ना? हा, वरण भात खाते? देव देव. बघा, बॅग दिसली की झालं सुरू.
पहिले फोन घेतले सगळे?
दोन फोन मी घेतले.
एक माझा आहे.
तर आता आम्ही निघालेलो आहे नागपूरसाठी. आम्ही सगळे चाललो आहे, तिघही जण चाललो आहे नागपूरला. जियानाचं इथे मिल्क टाईम सुरू आहे. घरी जाऊ, सगळ्यात आधी सगळं सामान काढू, मग रोशुताई आणि आईंचा दोघींचा टिफिन दिलेला आहे मम्मीनी, तर मग ते टिफिन्स द्यायला जाऊ, परत घरी येऊ, जेवण करू and end of the day. खूप मजा आली आणि ह्यावेळेस खूप आराम झाला. मेन म्हणजे सगळ्यात जास्त इम्पॉर्टंट तर आराम झाला आणि उद्यापासून बॅक टू रुटीन. है ना जियाना? <laughs> तर येस, चला तर मग आजचा ब्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तोपर्यंत हसत राहा, मजेत राहा आणि आनंदी राहा. Bye bye.